परभणी घटनेची घटनेची शोकांतिका, वेदना, पोलीस प्रशासनाच्या जातीवादी मानसिकतेनं, अतिरेकी प्रवृत्तीनं, विकृतीनं आंबेडकरी समाजावरती, आंदोलनका आंदोलकावरती आणि भीमसैनिकावरती अमानवी केलेला अत्याचार, असंविधानिक पद्धतीनं केलेला अत्याचार याचा निषेध करीत शासन प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला जाब विचारित आणि आमच्या मदतीसाठी मदती मदतीकरता आमच्या संकट समयी नेहमी धावून येणारे, आमच्यावरती मायेची फुंकर घालण्यासाठी आमच्या संकटकाळी धावून येणारा एकमेव नेता, आमच्यावरती फुंकल घालण्या फुंकर घालण्यासाठी, आमच्या सुखदुःखात सामील होण्यासाठी आणि आमच्यावरती फुंकर घालण्यासाठी एक धावून आले ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय प्रकाश आंबेडकर तथा बाळासाहेब आंबेडकरच होय. शहीद सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी यांची आई, शहीदाची आई, परभणीच्या संविधान रक्षण आंदोलनामध्ये, संस्थे संविधानाच्या रक्षणासाठी म्हणजे देशाच्या रक्षणासाठी बलिदान आणि त्याग आणि शहीद झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी सूर्यवंशी यांची आई शोक व्यक्त करताना अत्यंत वेदनादायक ते चित्र होतं. ते शोक व्यक्त करत असताना आपल्या मुलाच्या मृत्यूपेक्षा आपला मुलगा कसा आंबेडकरवादी होता, आपला मुलगा कसा संविधानवादी होता हे शोक करत असताना ती व्यक्त करत होती. खरं तर त्या आईला सुद्धा क्रांतिकारक माझा जय भीम आहे. त्या आईच्या, शहीदाच्या त्या आईच्या धाडसाला सुद्धा माझा क्रांतिकारक जय भीम आहे. आणि ती म्हणत होती माझा मुलगा कसा संविधानवादी होता, मला वकील बघायचं बनायचं आहे, कायद्याचा अभ्यास करायचा आहे, वकील बनून मला गोरगरीब बहुजन समाजाला न्याय द्यायचा आहे, आंबेडकर चळवळीसाठी मला काम करायचं आहे. सारखा सारखा माझा सोमनाथ हा संविधान संविधान करतोय ही भावना ती व्यक्त करत होती. आणि ती व्यक्त करत असताना आणखी एक ती व्यक्त म्हणत होती की आता जो निर्णय घेतील ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जे ठरवतील आता तेच आम्हाला न्याय देतील, तेच याच्यावरती निर्णय घेतील. आता जे काय असेल आमचं आमचं सुखदुःख हित जे काय असेल ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याच हातामध्ये आहे, तेच समाजाला न्याय देतील. आता जो काय निर्णय होईल याच्यातून जो आमची आमच्या दुःखातून आम्हाला मुक्ती मिळेल, आम्हाला जो न्याय मिळेल तो आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच आम्हाला न्याय मिळवून देतील. हा शहीद सोमनाथ सूर्य सूर्यवंशी यांच्या आईने जी दाखवलेला विश्वास आहे, हे विश्वास हे सिद्ध करतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच आंबेडकर चळवळीचा एकमेव आशावाद आणि एक उपेक्षितांचा एकमेव कैवर्या कैवारी आहे, बहुजनाचा एकमेव वाली आहे, हे एक हे सिद्ध होते.
ह्या अंतविधीच्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या अंत्यविधीमध्ये सामी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सामील झाले. अंत्यविधी संपे शेवटपर्यंत ते थांबले, लोकांच्या सुखदुःखात सामील झाले. शहीदांचे शहीदाची आई, शहीदाच्या कुटुंबाच्या आंदोलकाची विचारपूस केली, धीर दिला, आधार दिला, त्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलं. ते एकमेव आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनीच केलं. जे प्रस्थापिताचे दलाल होते, जे चमचे होते, जे भडवे होते ते आणि त्यांचे मालक असणारे महायुतीचे सुद्धा, महायुतीचे आणि महाविकास आघाडीचा एकही नेता पोलीस प्रशासनाला जाब नाही विचारायला आला. या घटनेचा निषेध करण्यासाठी मैदानात नाही विचाराला. आंबेडकर समाजाची विचारपूस आणि आधार नाही द्यायला आल्याला. की कारण का त्यांचं जे नातं आहे, एक समजून घ्या बहुजन बांधवांनो, आंबेडकरी बांधवांनो, त्यांचं जे महाविकास एक सुद्धा म्हणजे शरद पवार आले नाहीत, देवे देवेंद्र फडणवीस आले नाही, अजित पवार आले नाहीत, एकनाथ शिंदे आले नाही, उद्धव ठाकरे आले नाहीत. धावून आला तो बहुजनाचा राजा, बहुजनाचा वाली, उपेक्षितांचा, विस्थापितांचा, वंचिताचा वाली, ते आदरणीय प्रकाश आंबेडकरच. याचं कारण असं आहे, तुमचं इतर महायुतीचं, तुमचं महाविकास आघाडीचं प्रस्थापित मनवादी, घराणशाही आणि जातीवादी, भांडवलशाही, ब्राह्मणशाही पक्षाचं तुमचं नातं हे फक्त मतापुरते आहे. मतावर डोळा ठेवणार आहे, निवडणुकीपुरतं आहे, फक्त मतावरती आहे. पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं तुमचं नातं हे केवळ निवडणुकीपुरतं नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं तुमचं नातं हे केवळ मतापुरतं नाही, केवळ निवडणुकीपुरतं नाही, तर ते तुमच्याशी असणारं रक्ताचं नातं आहे. ते नैसर्गिक वैचारिक बांधिलकीचं नातं आहे, ते वैचारिक भूमिकेचं नातं आहे, ते नैसर्गिक नातं आहे. हे नातं जपण्यासाठी आईच्या मायेनं, म्हणजे बघा, आई आणि दाई याच्यात फरक आहे. संविधानवादी जे लोक दाईचं प्रेम आहे ते खोटारडं प्रेम आहे, ते मतं मिळवण्यासाठी प्रेम आहे, ते दाईचं प्रेम आहे. दाईने किती बी खाया प्यायला घातलं तर त्याच्या पाठीमागं तिचा हेतू हा स्वार्थी असतो. आईचा हेतू कधी स्वार्थी नसतो, लक्षात घ्या. म्हणून संविधान वाचवण्याच्या नावाखाली आम्ही संविधानवादी आहोत असं जी म्हणून जे मतं मागतात त्यांचं प्रेम हे दाईसारखं आहे. आणि म्हणून त्या दाई असणाऱ्या लोक या आंदोलनाच्या पाठीमागं उभा राहिले नाही, तर आईच्या मायेनं आईच्या मायेनं पदराची सावली, मायेची सावली धरण्यासाठी आला तो एकमेव महामानवाचा नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच धावून आले. आणि या वेळेला हे जे निर्भयवाली लोक आहेत, निर्भयवाले संविधान वाचवण्याच्या नावाखाली संविधान रक्षणासाठी हे निर्भयवाले नेबलट, हे निर्भय भेकड साले, हे कसले निर्भयवाले, हे तर भेकड साले निघाले. संविधानाच्या रक्षणासाठी जे आंदोलन उसळलं, आंदोलन झालं सनदशीर मार्गानं, आणि ज्या पोलिसांनी जो अत्याचार केला त्याचा त्या निषेध नाही केला, एक शब्दानं सुद्धा व्यक्त नाही झाले निर्भयवाले. आणि तरी ते आमच्यातले जे काय विचारवंत, जे प्रस्थापिताच्या उकरड्यावरचे गाढवं दे दे संविधान वाचवण्याच्या नावाखाली नावाखाली महाविकास आघाडीला मतं द्या, प्रस्थापिताला मतं द्या म्हणून मताचा जोगवा मारत आहे आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरावरती टीका टिप्पणी करत आहे, ते सुद्धा या आंदोलनात कुठंच दिसले नाही. अरे एका शब्दानं तर व्यक्त व्हायला पाहिजे होतं. म्हणूनच या या हे लक्षात घ्या की आमच्यासाठी संकट काळी तुम्ही मतं द्या अगर न द्या, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही मतं दिली अगर न दिली तर तरी सुद्धा इथल्या बौद्धाचं ना, इथल्या मातंग, इथल्या चर्मकार, इथल्या होलार, इथल्या भटक्या, इथल्या विमुक्त, इथल्या विभू ओबीसी, इथल्या धनगर, माळी, मराठा, शेतकरी, महिला इत्यादी बहुजन समाजाच्या विस्थापित गरीब लोकांच्या हक्कासाठी आणि त्यांच्या संकट काळी मतं दिली आणि न दिली तरी सुद्धा तुमच्यासाठी धावून येणारा एकमेव नेतृत्व, आईचं मातृत्व, आईचं कर्तृत्व आणि आईचं नेतृत्व असणारा एकमेव महाराष्ट्राचा नव्हे तर देशातील नेता म्हणजे आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर आहे. मी म्हणेल की तुम्हाला जनाधार बनायचा आहे, बनायचा आहे. महाराष्ट्रात कुणाच्या पाठीमागे जनाधार आहे हे जर बघायचं असेल, आदरणीय ईव्ही ईव्हीएम हटवा, ईव्हीएम मशीन हटवा आणि बॅलेट पेपरवरती मतदान व्हा. केव्हा आत्ता करा, उद्या करा, चला केव्हाही करा, महाराष्ट्रात बॅलेट पेपरवरती मतदान, बघू कुणाच्या पाठीमागं महाराष्ट्राचा जनाधार आहे. मुख्यमंत्री झालेले चोर, ईव्हीएमची चोरी करून, लोकमताची चोरी करून सत्तेवर आलेले मुख्यमंत्री झालेले देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागं जनाधार आहे का शरद पवाराच्या पाठीमागं आहे, उद्धव ठाकरेंच्या पाठीमागं आहे, एकनाथ शिंदेच्या, अजितदादाच्या पाठीमाग आहे का आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं महाराष्ट्राचा जनाधार आहे, उपेक्षित गरीब विस्थापित लोकांचा जनाधार आहे? एकदा पाहूया, एकदा परीक्षा होऊन जाऊ द्या, बॅलेट पेपरवरती निवडणूक या. मी सांगतो, बॅलेट पेपरवरती जर निवडणूक झाली तर आंबेडकरवादी राजकारणाला विचारल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये सत्ताकरण होणार नाही, राजकारण होणार नाही. आणि बाळासाहेब आंबेडकरांच्याच पाठीमागं महाराष्ट्राचा उपेक्षित, वंचित आणि गरीब लोकांचा जनाधार आहे हे सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी सांगतो की आता S C, S T, O B C, minority आणि सर्व बहुजन बांधवांनी आता बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं तुमच्या मताची नव्हे, तुमच्या एकसंघ शक्तीची ताकद उभी करणं गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीनं आंबेडकर चळवळीतील जे जे कोणी स्वाभिमानी विविध पक्ष संघटना असतील त्यांनी बाळासाहेबांच्या बरोबर यावं, आंबेडकर चळवळीची एकसंघ ताकद निर्माण करावी, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना साथ द्यावी, एकत्र बसून उद्याच्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, उपेक्षित गरीब लोकांच्या सन्मानाने हक्क आणि संरक्षणासाठी, आंबेडकर चळवळीच्या स्वाभिमानासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनाच साथ दिल्याशिवाय पर्याय नाही. कारण आंबेडकर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हेच आंबेडकरवादी चळ स्वा स्वाभिमानी चळवळीचा एकमेव आशावाद आणि उपेक्षितांचा एकमेव कैवारी, बहुजनाचा एकमेव आशावाद आणि बहुजनाचा वाली म्हणजेच आदरणीय बाळासाहेब आंबेडकर होय.